जाशील परत? हम्म? भीती तर लय वाटते माझी.
रुसलं रे. ए, लाडाची आई आई होती ना तुझी, कशी ओरडती?
चाललाय लुबू लुबू पळून आणि परत माझ्याशी. तू तू तूच तोंड बघ लगेच. आणि तुला भी नाही वाटत काय ते मामाची भीती नाही वाटत काय? अजिबात बोलायचं नाही तू माझ्याशी. बघू पण नको माझ्याकडे अजिबात. चल, बघू नकोस.
चल ये आपलं, ये माझ्याकडे ये, चल. चल बाबे, चल ये.
अजिबात पाठीशी घालत जाऊ नका त्याला.
चल चल बाळा, चल.
मामा चांगल्यासाठी ओरडते हो. कशी बघते हेंद्र.
कुठं चढला होता बाबड्या? किचन चढला होता का? म्हणून ओरडली ना? हां हे बाबे, हे राजा बाब्या, किचनवर चढला होता का तू? अरे, म्हणून ओरडली ना? किचनवर चढला होता बाब्या? कशाला चढला होता तू? ओरडली ना आता? मग मग तुझी लाडाची आई आहे ना, तुलाच ओरडली ना? हं? अरे बाबड्या, मग आता <laughs> तुझी आई आहे ना लाडाची? हो काय हो मग हिरो, कस काय ओरडले आता? आता छान वाटलं का? <laughs> रुसून बस की आता मग. आ रुसून बस ना, रुसून बस, रुसून. तिला सांग आता.
काय?
लाडी गोडी लाव तिला, तुझ्या आईला.
चल चल, बाजूला हो, चल सरक.
बाबड्या, असंच असतंय बाळा. चोको, यांचं काय चाललंय आता? हे बघ कसं कोपऱ्यात बसलंय रुसून. ये इकडे. ए, त्याला सांग. बोलणार नाही ना आईला आता बाबड्या? अरे, बोलणार नाही ना आईला बाबड्या?
कशाला जात असतो वरती? कशाला जात असतो? नाही जायचं बाळा वरती किचनवर, चांगलं नसतंय, माहिती आहे ना तुला? हं? मग कशाला जायचं? अरे जायचं नसतं असं वर किचनवर, चांगलं नसतंय. दूध असते, हे असते, गॅस चालू असतो. बाबड्या, तुला बोलतोय मी. मग मला काय करायचं तिचं बोलणं खा.
म्हणतो बाबा, बाबा, मला दुधात इंटरेस्ट नाहीये, मला फक्त बघायचं असतं वरती काय चाललंय.
कसा रुसून बसला बघ. कशी ओरडली आज? ओरडली ना मग? <laughs> वर नसतं जायचं बाळा. हं बरं का बबी, किचनवर नसतं चढायचं. चांगल्यासाठीच ओरडली ती. हं? हं.